सध्याच्या गतिमान जमान्यात मोबाईल सेवा जलद आणि सुरळीत मिळावी यासाठी प्रत्येकजण कोणत्या कंपनीची सेवा चांगली मिळते याचा अंदाज घेऊन सिम कार्ड खरेदी करतायत. मात्र कुठल्याच मोबाईल कंपन्यांचे नेटवर्क व्यवस्थित मिळत नसल्यानं मोबाईलधारक त्रस्त झालेत. गावात टॉवर उभारूनही सेवा मिळत नसल्याचं सध्याचं चित्र आहे. मोबाईलचं अचानक नेटवर्क जाणं, फोन सुरू असताना अचानक कट होणं, 4G सेवा असली तरी नेटवर्क कमकुवत असल्यामुळं 2Gची सेवा मिळते. मोबाईलचा वापर कमी असताना देखील बिलच जास्त येत असल्यानं सर्वच मोबाईल कंपन्यांच्या ग्राहकांना सध्या त्रास सहन करावा लागतोय. याबद्दल तक्रार कोणाला करायची याची माहिती नसल्यामुळं ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यात सरकारी कंपनी असलेल्या BSNLचा सुद्धा सहभाग आहे. सध्याच्या काळात मोबाईलशिवाय जगणं कठीण बनलंय. ग्राहक वर्ग सोयीनुसार विविध मोबाईल कंपन्यांची सिम कार्ड वापरतो. मात्र मोबाईल कंपन्यांच्या सदोष सेवेमुळे सर्वच कंपन्यांचे ग्राहक त्रासले आहेत. अनेक वेळा नेटवर्क असताना मोबाईल लागत नाही. दुसऱ्या व्यक्तीनं आपल्याला कॉल केल्यास हा क्रमांक अस्तित्वात नसल्याचं सांगितलं जातं. नेटवर्क कमकुवत असल्यामुळे इंटरनेटला गती मिळत नाही. त्यामुळे नेटसाठी दुसऱ्या कंपनीचं सिम कार्ड वापरावं लागतंय. अशा अनेक तक्रारी ग्राहकांकडून ऐकायला मिळत असून त्याचा फटका व्यावसायिकांना बसत आहे.